तर नमस्कार सगळ्यांना. तर मी तुम्हाला दाखवते आमच्या महालक्ष्म्या कसलं डेकोरेशन त्यांनी केलंय बघा. मी एकट्याने केलंय काय, कोणी मदत बिदत केली नाही माझी.
हा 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 एकट्यानं रात्रभर जागून तू एकट्यानंच केलं, आम्ही गपचीप झोपलेलो.
रात्रभर हा, मग तुम्ही झोपले नाहीच की मग.
हा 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 राहू दे, कसे केले ते दाखवते.
तुम्ही दिदू.
मी सगळं केले, नको तू.
आणि बाकीचे घरातले कुठे गेले? तुम्ही एकट्याने केले म्हणाला.
तर कशा वाटतात मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा काय बघून.
सगळं दाखवा व्यवस्थित नीट. लय मेहनत घेतली त्याला कालपासून.
हो काय महालक्ष्मी आहे ती.
सगळं अख्ख्या पूर्ण family मिळून केलंय काय डेकोरेशन ते.
आणि हो काय गणपती आमचा. गणपती बाग कसा आहे.
अशी लक्ष्मी असं वरी न्या दाखवते.
आमची मम्मी, माझी मम्मी.
तर कसा वाटतात नक्की कमेंट करून सांगा काय मित्रांनो तुम्हाला महालक्ष्मी.
मम्मी.
तर कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा काय महालक्ष्मी आपल्या घरच्या. बोलत नाही काय तू?
बघितलं की आता सगळ्यांनी महालक्ष्मी सांगा म्हणलं की त्यांना कमेंट करून. आणि ज्यांनी कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, बाय बाय.